Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सध्या न केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम माजी आमदार कर्डिले यांच्याकडनं सुरू आहे. निळवंडेचं काम पूर्ण होण्यासाठी आम्ही निळवंडे कृती समितीच्या वतीनं महिन्याला बैठका घेतल्या. या दरम्यान अनेक अडचणी देखील आल्या, मात्र वेळोवेळी पाठपुरावा करून येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती मात आम्ही करत गेलो. आमचं काम आम्ही प्रामाणिकपणे सुरू ठेवलं. जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना दोन वर्षामध्ये विक्रमी असा एक हजार छप्पन्न कोटींचा निधी मिळवला. आज निळवंडेचं काम पूर्णत्वास होत आलंय, मात्र यामध्ये माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचा काडी मात्र संबंध नाहीये. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून न केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम कर्डिले करतायत, असा टोला माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी लगावलाय. तेवीस डिसेंबर रोजी राहुरी इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माजी खासदार प्रसाद तनपुरे बोलत होते. यावेळी निळवंडे कृती समितीचे अध्यक्ष रुपेंद्र काले, संस्थापक नानासाहेब जवरे तसेच तालुक्यातील पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी रुपेंद्र काले आणि नानासाहेब जवरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून निळवंडे बाबतची सर्व परिस्थिती पत्रकारांच्या समोर मांडली आहे.
गेल्या आठ दहा दिवसापूर्वी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी तांबेरला जाऊन फॉरेस्टच्या अडचणीमुळं निळवंडे उजव्या कालव्याचं काम जे थांबलं होतं तिथं हे नारळ फोडला, कामाची सुरुवात करून श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. वास्तविक कर्डिले हे दहा वर्ष राहुरी तालुका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे त्यांनी अनेक वेळा वर्गणा केल्या होत्या की निळवंडेचं पाणी मी आहे, परंतु प्रत्यक्ष कृती त्यांच्याकडनं काही झाली नाही. निळवंडेच्या धरण पूर्ण झालं, आठ वर्ष पाणी साठवलं, परंतु ज्यांच्यासाठी हे धरण झालं होतं, अकोले, राहुरी, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव आणि नाशिक जिल्ह्यातलं सिन्नर या भागातील जिरायती जमिनीला पाणी मिळावं म्हणून पवार साहेबांनी एकोणीसशे सत्तर मध्ये निळवंडे धरणाचं भूमिपूजन केलं होतं आणि चोपन्न वर्षानंतर सुद्धा कालव्याचं काम पूर्ण नसल्यामुळं आठ वर्ष धरणात पाणी पूर्णपणे साठवले असताना सुद्धा जिरायती भागातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही.
धरण झालं पण कालवे अपूर्ण. आणि मग या कालव्याच्या कामाला जी गती दिली त्याचं मोठं श्रेय ही जी निळवंडे धरण कृती समिती आहे, हा ते जवरे साहेब असतील, ॲडव्होकेट काला साहेब असतील, त्यांचे अनेक सहकारी, की त्यांनी जी वेळोवेळी आंदोलनं केली, अनेक वेळा हायकोर्टाच्या निदर्शनाला आणून दिलं आणि मग हायकोर्टाला सुद्धा निर्देश द्यावे लागले की ठराविक मुदतीत तुम्ही हे काम पूर्ण करा. आणि खऱ्या अर्थानं दोन वर्षात कालव्याच्या कामाला जी गती मिळाली त्याचं श्रेय जयंत पाटलांचं आहे. एका कुठल्या तरी कामासाठी ते नगर जिल्ह्यामध्ये आले असताना राहुरीमध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यानंतर त्यांनी ताबडतोब त्या कालव्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. कंत्राटदारांची बिलं थकल्यामुळे कंत्राटदार काम करत नव्हते आणि वेळोवेळी त्यांनी बराचसा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं खऱ्या अर्थाने या कालव्यांच्या कामाला गती आली. उजव्या कालव्याची कामं, डाव्या कालव्याची कामं काही अंशी पूर्ण झाली, अद्यापर्यंत सगळी काही पूर्ण झालेली नाही. आणि उजव्या कालव्याचं काम रखडलेलं होतं दोन तीन कारणासाठी. एक बोगदा कणगरमधला आणि दुसरा एक फॉरेस्टचा प्रश्न होता तांबेरच्या जमिनीचा, की हा उजवा कालवा तांबेर येथील आठ एकर क्षेत्रामध्ये जात होता आणि त्याला फॉरेस्टची परवानगी नव्हती आणि ही बाब कुणाच्याही लक्षात नव्हती. त्यावेळेला तिथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते त्यांनी मला सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतर आम्ही प्रयत्न केले. दोन वर्ष सातत्याने प्रयत्न केल्यानंतर वावरत जांभळे येथील बारा एकर जमीन फॉरेस्टला दिली, एक कोटी वीस लाख रुपये कॉम्पेन्सेशन फॉरेस्टला दिलं आणि ते काम सुरू झालं. याच्यामध्ये कर्डिलेंचा काडी इतकाही संबंध नाही. याच्यापूर्वी दोन हजार एकोणीसशे एकोणीसच्या इलेक्शनच्या आधी गिरीश महाजन तत्कालीन इरिगेशन मंत्र्यांना त्यांनी तिथं आणलं, एक पोकलेन उभे केला, पूजा केली, महाजन साहेब निघून गेले, कर्डिले गेले आणि आठ दिवसानंतर तो पोकलेनही निघून गेला. त्याच्यानंतर परत कर्डिले कधी या विषयावरती बोललेले नाही. परंतु आता कामाला सुरुवात झालेली आणि परत इलेक्शन आलेले आहे समोर, म्हणून आम्ही काहीतरी करतो अशा याच्यामध्ये अनेक आश्वासन जे आहेत पूर्वी परिस्थिती खोटी दिली ते दाखवण्यासाठी तिथं जाऊन त्या कामाचा शुभारंभ त्यांनी त्या ठिकाणी केला. असे त्यांच्याशी काही संबंध नाही. ही कृती समिती असेल, अनेकांचे हात त्या ठिकाणी लागले, बाळासाहेब थोरात असतील, विखे असतील, मधुकर पिचड असतील, या सगळ्यांच्या ह्याच्यातनं हे काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. परंतु कर्डिलेंचा ह्याच्यात काही कुठला संबंध नाही. परंतु आता त्यांना सगळ्या ठिकाणी आपल्याला श्रेय घ्यावंसं वाटतं, तर अशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, पण हे फार दिवस चालणार नाही. आता ते ज्या दृष्टीने बोलतील त्याच याच्यात त्यांना उत्तर दिलं जाईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
समितीचा नगर नाशिकचा हा लढा दोन हजार बारापासून आम्ही हातात घेतला आणि लेखी पाठपुरावा करत दिल्ली, मुंबई, नागपूर पाठपुरावा करून चौदा मान्यता मिळवल्या. तीन मान्यतासाठी आम्ही हायकोर्टात औरंगाबादमध्ये गेलो आणि त्या मान्यता मिळवून सरकारकडून ॲफिडेविट घेतलं आणि ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करू असं केंद्र आणि राज्यानं आम्हाला लेखी दिलं होतं. त्याच्यानंतर काम चालू झालं आणि त्याला कामाची आर्थिक तरतूद जेमतेम पद्धतीने चालू होती भाजपच्या काळामध्ये आणि एकोणीसपर्यंत ही आर्थिक तरतूद चालू होती, कामही चालू होतं. परंतु ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, राज्यात महाआघाडीचं सरकार आलं आणि जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि अर्थमंत्री माननीय अजित पवार झाले. आणि त्या का दरम्यानच्या काळामध्ये आम्ही माननीय तनपुरे साहेबांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी त्यावेळेला आमचा हा विषय आम्ही त्यांना सगळं अवगत केला आणि हा तातडीने मार्गी लावण्यासाठी, वेग देण्यासाठी, आपल्याला गती देण्यासाठी जयंत पाटील साहेबांची भेट घालून द्या अशी विनंती केल्यावर त्यांनी आम्हाला राहुरीमध्ये त्यांची भेट दोनदा घालून दिली. आणि त्यांच्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला मंत्रालयामध्ये प्रधान सचिव जलसंपदाचे लोकेशचंद्र आणि इतर आदरणीय देशमुख त्यांच्याशिवाय सहाय्यक अशी मंडळी होती आणि बाकीचे बाकीचे अधिकारी ऑनलाईन आम्हाला जॉईन झाले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये आम्ही सगळा निळवंडे कालव्यासंदर्भातली व्यथा त्यांच्यासमोर मांडल्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, मागे जे झालं असेल ते झालं असेल, पण आम्ही आगामी काळामध्ये तुम्हाला जोपर्यंत आमचं सरकार आहे आणि मी जलसंपदा मंत्री आहे तोपर्यंत तुम्हाला निधीसाठी अर्ज करून देणार नाही. आणि खरंच दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी एक हजार छप्पन्न कोटीचा निधी, विक्रमी सर्वाधिक निधी त्रेपन्न वर्षातला या प्रकल्पासाठी दिला आणि त्याच्यामुळे या प्रकल्पाने वेग घेतला. त्याच दरम्यानमध्ये अस्तरीकरणाचा सुद्धा प्रस्ताव आदरणीय तनपुरे साहेबांच्या मार्फत आम्ही जयंत पाटील साहेबांकडे जलसंपदाकडून तिथं दाखल केला आणि अस्तरीकरणाचे सुद्धा अडीच हजार कोटीचा त्याला मान्यता हे सरकार आल्यावर यांनी फडणवीस सरकारने दिली, पण तो प्रस्ताव तयार करण्याचं काम जयंत पाटील साहेबांच्या काळामध्ये झालं आणि अस्तरीकरणाचे सुद्धा निविदा निघालेले आहे. अस्तरीकरणाचं काम आता चालू होणार आहे हे रोटेशन बंद झाल्यानंतर आणि आगामी काळामध्ये लगेच हा प्रकल्प भूसंपादनाची उजव्या कालव्याची सर्वात मोठी समस्या होती. त्या संदर्भामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वन विभागाच्या वारंवार मुळा डॅमला आम्ही महिना दीड महिन्याला बैठका घेतल्या दोन वर्षाच्या काळात आणि भूसंपादनाचा क्लिष्ट प्रश्न फार भोपाळ, नंतर नागपूर, मुंबई या पातळीवर पाठपुरावा करून तो सोडवलेला आहे. एक लाख एक कोटी वीस लाखाचा आता निधी तिकडे सुपूर्द केलेला आहे आणि ते भूसंपादन झालेलं आहे. पण आता त्याचं उद्घाटन भलतेच लोक करतायत, ज्यांचा संबंध नाही. कर्डिलेंचं या प्रकल्पासाठी कवडीचं योगदान लाभलेलं नाहीये आणि त्यांनी फक्त निवडणुका पाहून खोटी उद्घाटन करायचा कार्यक्रम दोन हजार एकोणीसला केला होता. तो कृती समितीने आणून पाडला होता त्यावेळेस आणि नंतर ते पोकल्यान आणि मशिनरी चार आठ दिवसामध्ये गायब झाल्या होत्या. त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. जसं दोन हजार चारला असंच आमच्या नगर जिल्ह्यामध्ये राहता आणि कोपरगाव तालुक्यामध्ये संबंधित मंत्र्यांनी एकत्र येऊन असंच खोटं उद्घाटन केलं होतं सत्तावीस जानेवारी दोन हजार चारला लोकसभा. तसंच उद्घाटन मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोक विधानसभेपूर्वी केलं होतं. ते धांदात खोटं आहे. हे मतं मिळवण्याचे त्यांचे ड्रामे आणि याच्यात वस्तुस्थिती काही नाही, ज्या लोकांची मदत झाली नाही. कृती समिती ही निरपेक्षपणे काम करते. जे मदत करताय त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि जे मदत करत नाहीये त्यांना उघडं करायचं काम कृती समिती करते. आदरणीय तनपुरे साहेबांनी जी मदत केलेली आहे आणि जयंत पाटील साहेबांनी जी मदत केलेली आहे ही उल्लेखनीय आहे. त्यांनी एक महत्त्वाचं काम अजून केलेलं आहे की यांनी जे पश्चिमेचं पाणी पूर्वेला वळवण्याबाबत जे राजकारण केलं इथून मागं निळवंडेसारखंच, ते राजकारण आणून पाडण्यासाठी सुद्धा आम्ही जयंत पाटील साहेबांकडे हा विषय मांडला तर त्यावेळी त्यांनी स्वतंत्र घोटी इगतपुरीला भेट देऊन स्वतंत्र प्राधिकरण, त्याच्यासाठी मुख्य अभियंता हे पद निर्माण केलं आणि ते पद सध्या यांनी स्वतंत्र अधिकारी नेमण्यापेक्षा आता तिथं कार्य मुख्य अभियंता आहे प्रशांत मिसाळ साहेब, त्यांच्याकडे ते कार्यभार वर्ग केलेला आहे. परंतु आगामी काळात सुद्धा याचा पाठपुरावा करून कृती समिती नक्कीच यश मिळेल याच्याबद्दल मला शंका नाही. उजव्या कालव्याचं काम बाकी आहे, त्या कामासाठी आमचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे. मशिनरी मोठ्या प्रमाणावर आता वाढवलेली आहे आणि आगामी काळामध्ये सुद्धा तो केला जाईल. हायकोर्टामध्ये आमची सहा वेळा मुदतवाढ देऊन हा प्रकल्प पुढं वेगाने काम करण्यासाठी कोर्टाची सुद्धा खूप मदत झाली आहे. ॲडव्होकेट आमचे शेतकरी संघटनेचे अजित काळे साहेब यांनी मोफत विधी सहाय्य देऊ केलेलं आहे आणि त्याच्या बळावर ही आजपर्यंतची लढाई चालत आलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची निळवंडे कालवा कृती समिती कायम साभार राहील. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.